हरिजागर, काकड आरती हे सगळे भरगच्च अशा प्रकारचे सगळे धार्मिक कार्यक्रम करून एक मारुतीरायाची सेवा म्हणून आपण या ठिकाणी हा नामोत्सव संपन्न केला. गिरवीच्या सप्ताहाचा शेवट मोठं तसं आम्हाला अवघडच काम आहे बरं, कारण बाकीच्या सगळ्या तारखा अष्टमी नवमीला काला, दसमीला काला, पण इथला काला आहे तो मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा शनिवार येईल त्याला बघ. चांगली गोष्ट आहे. आपण सगळे मारुतरायाचे उपासक आहात. मारुतराय हे भक्तीमध्ये श्रेष्ठ आहेत महाराज, शक्तीमध्ये श्रेष्ठ आहेत. आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी भक्तीच्या वाटा मारुतरायाला विचारल्या, म्हणून मारुतराय सुद्धा हे माझं आराध्य दैवत आहे बरं. आणि हा काला जो आहे तो चांगला आहे, शनिवारी घेतलाय, मारुतराय सुद्धा समाधानी असते. आता आम्हा महाराज लोकांना थोडा त्रास होतो, तो भाग वेगळा आहे बरं का. त्यांच्या तारखा सगळ्या काळ्या असतात, तरी परंतु मारुतरायाचं वैशिष्ट्य आहे, मला अजूनपर्यंत अडचण येऊ दिली नाही. आज पण अडचण येत होती मला बरं का. मी रात्रीपासून थोड्या एका आजारानं जास्त आजारी होतो, म्हणजे यायसारखी परिस्थिती नव्हती. तुम्ही म्हणाल की एवढं काय महाराज आता दिसताना तर तुम्ही चांगलं दिसताय बोलताय, असला काय आजार आहे? तर तो न सांगण्यासारखा आजार होता. माझं पोट बिघडलं होतं खरं सांगायला, नाजूक आजार आहे. बाकीच्या आजाराला काहीतरी तासभर कीर्तन करेल, अर्धा तास करेल, कमी करेल, जाऊ द्या, विषयांतर करायचं नाही. पण मारुतरायाला हात जोडले आणि त्याने माझं संकट निवारलं बरं. मग आज सगळ्याला माझं सांगणं आहे, तुम्हाला कसलं जरी संकट असलं तर मारुतरायाकडे जात जा तुम्ही. म्हणून भगवंताकडं सहा गुण आहेत, षडगुण ऐश्वर्य संपन्न आहे. त्यातला भगवंताचा पहिला गुण आहे यश गुण आहे, यश, यश नावाचा. तर यश नावाचा गुण मारुतरायाला दिलेला आहे.
यशे थोरविला मारुती असं निळोबारायांनी म्हटलं. आणि यशाचं प्रतीक आहे महाराज. पण जगद्गुरु तुकोबारायांना वाटलं मला भक्तीच्या कलशस्थानी विराज व्हाय विराजमान व्हायचंय. माझ्या जीवनामध्ये भक्ती हा पंचम पुरुषार्थ साध्य करायचा. महाराजांची प्रतिज्ञा होती, भक्ती भाग्य सीमा साधीन पुरुषार्थ, ब्रह्मीचा जो अर्थ ठेवा. मग मला जीवनामध्ये जर भक्ती करायचंय तर भक्तीच्या वाटा मला कोण बर दाखवेल? आणि महाराजांच्या पुढं असंख्य भक्त होते, फक्त मारुतरायच नव्हते, अनेक होते. परंतु जगद्गुरु तुकोबारायांच्या लक्षात आले की खरोखर ज्यांनी दास भक्ती केली असे भक्तीमध्ये अग्रगणी असणारे मारुतराय त्या वाटेने गेलेले आहेत, त्यांनी भक्ती केलेली आहे, त्यांना वाट माहित आहे. आता आम्ही वाटा विचारतो पण ज्याला वाट माहित नाही त्यालाच विचारतो महाराज. आणि त्याला वाट माहित नाही असलं तर ती जात म्हणत नाही मला माहित नाही, सरळ जावा म्हणतो. आम्हाला एकदा असंच त्या कोल्हापूर भागामध्ये आम्ही कीर्तनाला गेलो, त्या मूर्ख माणसाला वाट माहित नव्हती, त्या आम्हाला त्या दूध संघावर जायचं होतं आणि आम्ही जवळजवळ चाळीस किलोमीटर चुकीच्या वाटेने गेलो. वाटच माहित नाही, त्यांनी म्हणायचं ना मला वाट माहित नाही, नाही मला सरळ जावा आहे, हा रस्ता सोडूच नका मला, जाऊ द्या, विषयांतर करायचं नाही. ज्याला वाट माहित नाही त्याला वाट विचारण्याचा अर्थ नसतो. तुकोबारायांनी निवड केली मारुतरायांची आणि मारुतरायाला शरण गेले. तुकोबाराय कोणालाही शरण जाणारे नव्हते. आपण कोणालाही शरण जातो, काही अडचण पडली तर शरण जातो. मारुतराय कोणाला शरण